नमस्कार, मी श्रावणी रुपेश रेपाळ, इयत्ता 12वीत शिकत असून संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत गट क्रमांक 4मधून सहभागी होत आहे. मी निवडलेले दोन्ही श्लोक हे श्रीहरी स्तोत्रातील असून श्रीहरी स्तोत्रात श्रीमद भगवान विष्णू यांची स्तुती करण्यात आलेली आहे. त्यासोबतच त्यांच्या चतुर्भुज रूपाचे वर्णन देखील करण्यात आलेले आहे. माझा प्रथम श्लोक पुढील प्रमाणे. जगज्जालपालं कचत्कंठमालं शरच्चंद्रभालं महादैत्यकालं नभोनीलकायं दुरावारमायं सुपद्मासहायं भजेहं भजेहं. अर्थात जे संपूर्ण विश्वाचे रक्षक आहेत, पालन करता आहेत, ज्यांनी आपल्या गळ्यात तेजस्विनी माळा परिधान केलेली आहे, ज्यांचे मुखमंडल हे शरद ऋतूतील चंद्रासारखे आहे, जे दैत्यांचे विनाश करतात, संहार करतात, त्याचबरोबर ज्यांची काया ही निरभ्र निळ्या आभाळाप्रमाणे आहे, जे अजय मायावी शक्तींचे स्वामी आहेत आणि त्यांच्या मायेवर, लीलेवर विजय मिळवणे अत्यंत कठीण आहे, अशा श्री लक्ष्मी देवींसोबत राहणाऱ्या भगवंतांची मी आराधना करीत आहे, त्यांना नमन करीत आहे. द्वितीय श्लोक पुढील प्रमाणे. सदांभोधिवासं गलत्पुष्पहासं जगत्सन्निवासं शतादित्यभासं गदाचक्रशस्त्रं लसत्पीतवस्त्रं हसच्चारुवक्रं भजेहं भजेहं. अर्थात जे नेहमी क्षीरसागरात निवास करतात, ज्यांचे हास्य हे उमलणाऱ्या फुलाप्रमाणे मधुर आहे, जे जगातील सदाचारी सज्जन लोकांच्या पाठीशी राहतात, ज्यांचे तेज हे शेकडो सूर्याप्रमाणे आहे, ज्यांनी गदा, चक्र आदी शस्त्रे धारण केलेली आहेत, ज्यांनी पिवळ्या रंगाची रेशमी वस्त्रे परिधान केलेली आहेत आणि ज्यांच्या मोहक चेहऱ्यावर नेहमी स्मितहास्य असतं, अशा भगवंतांची मी आराधना करीत आहे. धन्यवाद.